नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये पुढच्या दोन दिवसाचा हवामानाचा आणि पावसाचा अंदाज महाराष्ट्र राज्याचा कसा राहील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आज संध्याकाळनंतर पावसाचा हवामानाचा अंदाज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तसेच उद्या दिवसभरातला राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. कशा पद्धतीचा पाऊस राहणार आहे, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार वाऱ्यासह मध्यम जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली असली तरी काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ढगाळ वातावरणाची स्थिती बघायला मिळू शकते. तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी अरबी सागराकडून येणारे मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याने राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्यामध्ये जबरदस्त पावसाचा धोका निर्माण झालेला असून काही ठिकाणी येलो अलर्ट ते काही ठिकाणी रेड अलर्ट अतिशय मुसळधार जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसरीकडे बंगालच्या उपसागरामध्ये देखील कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं असताना संपूर्ण देशभरात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर सुरुवातीला आपण सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारतात जर विचार केला तर मित्रांनो, हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्यासह तामिळनाडू राज्यामध्ये देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये देखील कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं असताना त्या ठिकाणी अरबी सागरामधून येणारे मोठ्या प्रमाणावर बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा थेट किनारपट्टीवर धडकत असल्याने या ठिकाणी समुद्र किनारपट्टीवर लगत असलेल्या राज्यांमध्ये, राज्यातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची अंदाज आपल्याला देण्यात आलेला असून या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो की केरळ, कर्नाटक, गोवा राज्यासह कोची या ठिकाणी कर्नाटक जिल्ह्याचा हा परिसर, मेंगलुरू या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आज संध्याकाळनंतर बघायला मिळण्याची शक्यता असून दक्षिण भारतात सर्वदूर पावसाचा अंदाज पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण लक्ष देऊया गोवासह महाराष्ट्र राज्याच्या भागांमध्ये. तर या ठिकाणी गोवा कर्नाटक सोबत ही जी सीमेवर असलेल्या गोवा आणि कर्नाटक सीमेवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये मोठा पाऊस पडण्याची शक्यता असून या ठिकाणी पणजी, सावंतवाडी, त्यानंतर निपाणी, रायबाग, गोकाक, सांगली जिल्हा, त्यानंतर कोडोली, रायपूर, रत्नागिरी या ठिकाणी मध्यम जोरदार ते विजांच्या कडकडाटासह हवेचा वेग ताशी शंभर ते एकशे दहा किमी प्रति तास राहण्याची शक्यता असून त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, तासगाव, कुही, जत, विटा, कराड, इस्लामपूर या ठिकाणी देखील जोरदार वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याचबरोबर साखरपा, रत्नागिरी म्हणजे तळकोकणात देखील आज आणि उद्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर इकडे चिपळूण, गुहागर, खेड, दापोडी, मागजान, पाटण, सातारा जिल्हा, त्यानंतर वडूज तालुका, वाई, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघारपर्यंत मध्यम हलका पावसाचा अंदाज. त्याचबरोबर लवासा, रोहा, त्यानंतर अलिबाग, पेण, खोपोली, कामशेत, चाकण, पनवेल, नेरळ, मुंबई आणि मुंबई उपनगरांमध्ये देखील मध्यम जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे अमरनाथ, ठाणे जिल्हा, वसई विरार, शहापूर, वाडा आणि इगतपुरीसह संपूर्ण नाशिक जिल्ह्यांमध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. तर काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये संपूर्ण ढगाळ वातावरण राहून तापमानात घट येण्याची देखील शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो की उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील संपूर्ण ढगाळ ढगाळ वातावरणाची स्थिती आहे. त्याचबरोबर एक ते दोन दिवसांमध्ये मध्यम जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सताना, मालेगाव, त्याचबरोबर जळगाव, साक्री, धुळे जिल्हा, त्यानंतर साक्री तालुका या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर चाळीसगाव, कन्नड या ठिकाणी अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तळवेत या ठिकाणी जोरदार वाऱ्यासह मध्यम हलका पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता असून या ठिकाणी औरंगाबाद, गंगापूर, श्रीरामपूर या ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असला तरी या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज काही जिल्ह्यांमध्ये होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो सिल्लोड, माहुरा, अजंता, कन्नड, चाळीसगाव, पाचोरा म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्याचबरोबर आज संध्याकाळनंतर एरंडोल, पाचोरा, त्यानंतर पाहूर, बोदवड, जामनेर या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर भुसावळ, यावल, अडगाव, हरिपुरा, जानोरी, फैजपूर, त्यानंतर मुक्ताईनगर या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज आहे जन अंदाज देण्यात आलेला असून या ठिकाणी पुराणपूर, शहापूर, रावेर, पाल हिल स्टेशन या ठिकाणी मित्रांनो अतिमुसळधार लागून पडण्याची पाऊस लागून पडण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी अतिमुसळधार रेड अलर्ट या या ठिकाणी देण्यात आलेला असून जळगाव जामोद, तेल्हारा, अकोला जिल्हा, अकोट तालुका या ठिकाणी अतिमुसळधार रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इकडे अमरावती जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी येलो अलर्ट ते रेड अलर्ट देण्याची शक्यता आहे, कारण की धारणी, चिखलदरा, अचलपूर या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढच्या बारा ते पंधरा तासामध्ये हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो त्याचबरोबर इकडे नागपूर जिल्हा, वर्धा, त्यानंतर इकडे कोंडाळी, काटोल, नागपूर, बुटीबोरी, वर्धा, हिंगणघाट या ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता आहे. तर काही तालुक्यांमध्ये संपूर्ण ढगाळ वातावरणासह जोरदार वारे देखील वाहण्याची शक्यता हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे. तर हा होता मित्रांनो येत्या आज संध्याकाळनंतर आणि उद्या दिवसभरातला पावसाचा आणि हवामानाचा अंदाज. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.